यामध्ये काही संदेश संदेशांचं वाचन केलं जातं. त्यामध्ये दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याबद्दलची, रणजितसिंह देसाई रणजितसिंह यांचा पण संदेश, त्याचबरोबर सूरज मांढरे सरांचा संदेश आणि त्यावर आपलं मत हेही आपण व्यक्त केलं. त्यानंतर प्रदीप कुमार डांगे आणि नंदकुमार सर यांचे आपण चार व्हिडिओ जे पाहिले आणि त्यामधून विद्यार्थ्याला जागतिक स्तरावर कशा पद्धतीनं नेता येईल या दृष्टिकोनातून आपण अभ्यास केला. त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग विद्यार्थी कसे करतात किंवा कमी अधिक त्यांचा जो वर्गवारी आहे त्या वर्गवारीनुसार विद्यार्थी कसे शिकतात याबद्दलची माहिती आपण या पहिल्या तासिकेमध्ये घेतलेली आहे.
ठीक आहे, खूप छान सर.
मी वाचलं त्याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल बघा, सध्या इंटरनेटचा जमाना आहे आणि मोबाईलमध्ये यूट्यूब आणि गुगल याद्वारे आपण ज्यावेळेस कोरोना आला होता, कोरोना आल्यानंतर शाळा बंद होत्या, अशा वेळेस शिक्षण तर चालू होतं, तर ते कशाच्या माध्यमातून होतं? ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून. तर हे तंत्रज्ञानामध्ये एक एक प्रगती होत गेली आणि यूट्यूब या माध्यमातून सुद्धा जे काही काही विद्यार्थी असे आहेत की जे मोबाईलमधलं आपल्याला जेवढं समजत नाही तेवढं विद्यार्थी विद्यार्थ्यांना माहिती आहे, कारण हे तंत्रज्ञान आहे. आणि या यूट्यूब आणि गुगलच्या सहाय्याने खूप काही आपल्याला अभ्यास करता येतो, जगाचा अभ्यास करता येतो. वर्धा जिल्ह्यामध्ये बघा, एका शाळेमध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये.
त्यामुळं आमचे मुख्याध्यापक आदरणीय चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काय केलं की प्रत्येक गावामध्ये गट तयार केले. हे कोरोना संपल्याच्या नंतरचा कालावधी आहे, प्रत्येक गावामध्ये गट तयार केले. एक सात सात चार चार पाच पाच जसे जसे अवेलेबल घर जवळ जवळ असणारे तसे गावामध्ये गट तयार केले आणि प्रत्येक गावामध्ये आमचा एक शिक्षक, शिक्षकांच्या सुद्धा जोड्या तयार केल्या. एक दोन शिक्षकांनी दर दोन दिवसात त्या गावामध्ये चक्कर मारायची आणि ते विद्यार्थी गटानं बसतायत की नाही, अभ्यास करतायत की नाही यावर देखरेख करायची. आणि खरंच आम्हाला असं म्हणजे सांगायला आनंद वाटतोय की अगोदर वाटलं नव्हतं, अगोदर काय वाटलं की आता ग्रामीण भागातली मुले कशाचे गट करतात, कशाचे बसतात, पण नंतर आम्हाला असं निदर्शनास आलं की खरोखर विद्यार्थी पाच पाच सहा सहाच्या संख्येनं गटामध्ये बसू लागले होते, अभ्यास करू लागले होते, दोन दोन तीन तीन घंटे ते. आणि दुसरी गोष्ट, ग्रामीण भागात तुम्हाला माहिती आहे की घरामध्ये बसण्याची अडचण असते. आता काही विद्यार्थ्यांनी असा प्रश्न उपस्थित केला की सर माझ्याच घरी दररोज बसणं शक्य नाही, मग ज्याच्या घरी जागा अवेलेबल आहे किंवा दोन दिवस याच्या घरी दोन दिवस त्याच्या घरी अशा पद्धतीने डिवाइड करून सुद्धा आम्ही ही जी गटाची जी अभ्यास आहे गटाने आज जो आपण ट्रेनिंग मध्ये बघतोय हे आम्ही दोन वर्षांपूर्वी पासून ही योजना आम्ही राबवतोय, याचा मला सांगायला अत्यंत आनंद होतोय आणि ती यशस्वी झाली. एवढं बोलून मी माझं.
पाहिले म्हणजे आपण वर्गामध्ये गेलो आहेत आणि विद्यार्थी काय करत आहेत याचा जर आपण विचार केला तर त्या विचाराने आपल्याला ते विद्यार्थी कसे दिसतात हे आतापर्यंत आपण पाहिले. आता समजा एखादा अधिकारी वर्ग आपल्या शाळेला भेटायला आला आणि ह्या अध्ययन प्रक्रियेच्या सहा पायऱ्या त्या वर्गामध्ये सुरू आहेत, त्यावेळेस तो अधिकारी वर्ग जेव्हा आपल्या वर्गखोलीमध्ये भेटायला येईल त्यावेळेस ती वर्गखोली कशी दिसेल, म्हणजेच आपल्याला डोळ्याने पाहिल्यानंतर दिसणारा बदल आता अभ्यासायचा आहे. तर या सहा पायऱ्यापैकी सर्वात पहिली जी पायरी आहे की डोळ्याने.
आम्ही कमी पडत आहोत का? आम्ही जे शिकवत आहोत ते त्याच्या प्रत्यक्ष जीवनात फारसे उपयोगी नाही का? हे वरचा प्रश्न होता. शिक्षक आणि शिक्षण व्यवस्था म्हणून एवढे कष्ट करून मुलांना स्वतः शिकलेल्या बाबी महत्त्वाच्या वाटतात, तर मग मी जे शिकवतो ते महत्त्वाचे नाही का? त्याला आवश्यक वाटणाऱ्या बाबी देण्यात आम्ही कमी पडत आहोत का? आम्ही जे शिकवत आहोत ते त्याच्या प्रत्यक्ष जीवनात फारसे उपयोगी नाही का?
युनेस्कोनं जी एज्युकेशनची डेफिनेशन दिलेली आहे, learning to learn means education, ही जी व्याख्या शिक्षणाची दिलेली आहे की शिकायचं कसं हे आधी आपल्याला शिकून घ्यावं लागणार आहे. आपलं आत्तापर्यंतचं शिक्षण विद्यार्थ्यांना परावलंबी करतं की काय असा प्रश्न निर्माण करावा अशी सध्याची परिस्थिती आहे. म्हणून एकविसाव्या शतकातील विद्यार्थ्यांकडून शंभर टक्के मुलांच्या शंभर टक्के क्षमतांचा विकास विकास व्हावा हे अभिप्रेत आहे. बुद्धिमत्तेचे जे नऊ प्रकार आहेत, असं सांगितले गेले की काही विद्यार्थ्यांमध्ये विशेष बुद्धिमत्ता असते, काहीमध्ये एखाद्या क्षेत्रातली सामान्य बुद्धिमत्ता असते. ज्या क्षेत्रातली ज्या विद्यार्थ्यामध्ये विशेष बुद्धिमत्ता आहे त्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून त्याला इतर बुद्धिमत्ता त्याच्यामध्ये म्हणजे विशेष बुद्धिमत्ताच्या आधारे इतर बुद्धिमत्ता विकसित करणे हा जो हार्वर्डचा संदेश आहे तो त्या व्हिडिओद्वारे आम्हाला कळालेला आहे. विशेष बुद्धिमत्तेचा सन्मान केला जावा.
अनुभव घेण्याची माध्यमं जे आहेत त्याच्यामध्ये विविधता आपण आणायला हवी आणि सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये सगळ्या क्षमतांचं युटिलायझेशन व्हायला हवं. प्रत्येक क्षणाला शिकण्याची आवड आपण विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करायला हवी, हे नव्या शिक्षण पद्धतीला अभिप्रेत आहे. त्यानंतर त्यांनी पिसाच्या संदर्भात माहिती दिली की नववीच्या विद्यार्थ्यांची जी वैश्विक स्तरावरची जी परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी विद्यार्थी तयार करणं म्हणजेच भविष्यवेधी आपल्या जे अभिप्रेत आहे भविष्यामध्ये शिक्षण, त्या प्रकारचे विद्यार्थी घडविण्याचं काम आहे असं त्यांनी सांगितलंय. त्याच्यामध्ये सिक्स सी जे आहे म्हणजे critical thinking, creative thinking, collaboration, communication, compassion आणि कॉन्फिडन्स. यातलं कम्पॅशन आणि कॉन्फिडन्स हे भारतीय स्तरावरच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे वैश्विक स्तरावर पहिली चार सी आहे आणि नंतरची दोन जी आहेत ती त्यात त्यांनी करुणा जी समजून समजून सांगताना सिंपती आणि इम्पथी यातलं जे म्हणजे स्वानुभूती
समान अनुभूती,
आणि समानुभूती
सहानुभूती आणि
समानुभूती तदनुभूती.
यातले जे ज्या पद्धतीनं सांगितलं आणि ते लैला मजनूचं जे उदाहरण सांगितलं त्याच्यामुळे ते आम्हाला लगेच लक्षात आलेलं आहे. तर इथपर्यंतच आपलं झालेलं आहे.
Thank you sir.
खेळातून शिक्षण, ड्रेस, शूज, बेल्ट, चप्पल अशा विविधतेमध्ये सुद्धा हा ग्रुप एक आहे. युनिटी इन डायव्हर्सिटीचा संदेश आहे.
छान. म्हणजे
तुम्ही माझे मित्र आहेत का? तुम्ही माझे मित्र आहेत का? मग कोण आहे माझे मित्र? ज्यांच्या हातात बांगड्या आहेत ते तुमचे मित्र.
तंत्रज्ञान हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तो आजपासून नाही तर मानवी जीवनाच्या सुरुवातीपासूनच तंत्रज्ञान हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. कारण असं आहे की सुरुवातीच्या काळात दगडाच्या हत्यारांनी प्राण्यांची शिकार करणारा माणूस जेव्हा रस्त्यानं घरंगळणारा घरंगळणारा दगड पाहून तो चाकाचा शोध लावतो आणि त्यानंतर मग जंतू शिकारीची जी पद्धतच त्यांची बदलून जाते. तर हे हजारो वर्षापासून मानव स्वतःला बदलत आलेला आहे, तंत्रज्ञानाचा उपयोग करीत आलेला आहे. या प्रक्रियेमध्ये तीन महत्वाच्या गोष्टी अशा आहेत. पहिली आहे की अग्नीचा शोध आणि चाकाचा शोध. सुरुवातीला माणूस ते शिकार केलेलं अन्न न शिजवता खात असेल किंवा ते चकमकीनं तो त्याला जेव्हा कळालं की आपण याला आगीच्या द्वारे त्याला शिजवून खाऊ शकू किंवा त्याला जे काही त्याच्यामधून ज्ञान प्राप्त झालं, तर अग्नीचा शोध हा मानवी उत्क्रांतीमधला एक अतिशय महत्वाचा शोध मानला जातो. त्यानंतर चाकाचा शोध लागल्यामुळं आपल्या मानवी जीवनामध्ये किती आमूलाग्र बदल झालेले आहेत हे आपल्या सगळ्यांना त्याचे परिणाम माहित आहेत, त्याची प्रचिती माहित आहे. यातला दुसरा जो शोध आहे, म्हणजे पहिला आपण असं म्हणतो की या टप्प्यातला पहिला टप्पा आहे आगीचा आणि चाकेचा शोध, चाकाचा शोध. यातला दुसरा अतिशय महत्वपूर्ण भाग जो आहे तो आहे मुद्रण कलेचा शोध. एकदा मुद्रण कलेचा शोध लागल्यानंतर याच्या पहिल्या पेजवर सांगितलंय की मुद्रण कलेचा शोध लागणाऱ्या देशातच औद्योगिक क्रांतीची सुरुवात झाली. हा काही योगायोग नाही, म्हणजे त्याचा समन्वय कसा आहे हे आपण समजून घेत आहे त्याच्यामधून की मुद्रण कलेचा शोध लागल्यामुळं औद्योगिक क्रांतीला एका प्रकारे प्रारंभ झालेला आहे. हा मानवी विकासातला तंत्रज्ञानाचा अतिशय महत्वपूर्ण असा दुसरा टप्पा आहे. आणि आजचं मानवी जीवन ज्याने संपूर्ण व्यापून टाकलंय की एखाद्या छोट्या राष्ट्रापासून ते एखाद्या प्रगत राष्ट्रापर्यंत आपल्या कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, सामाजिक जीवन, आर्थिक जीवन या सगळ्या बाबींवर ज्याचा प्रभाव आहे, असा चौथा मानवी जीवनातल्या विकासामधला तंत्रज्ञानाचा चौथा टप्पा म्हणून ज्याच्याकडे पाहता येईल तो आहे संगणकाचा. म्हणजे जुन्या काळामध्ये एखादा हे शोध लागत असताना शिकार करणारा जो माणूस आहे तो अधिक बलशाली होता, तो एखाद्या जनावराची शिकार करायचा, त्याला ओढून आणायचा. नंतर चाकाच्या मदतीने आणणारा माणूस शक्तीच्या दृष्टीने त्याच्यापेक्षा कमी शक्तिशाली असेल, पण तो कमी वेळामध्ये अधिक काम करू शकायचा. तो पहिल्या माणसापेक्षा अधिक बुद्धिमान आहे असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे कमी वेळामध्ये अधिक काम करणं, ते अधिक दुप्पट काम करणं आणि आनंद तिप्पट घेणं ही जी आपली आपल्याला अभिप्रेत आहे तोच हा टप्पा आहे. आज प्रत्येक विद्याशाखेमध्ये तंत्रज्ञानाचं अविभाज्य असं स्थान आहे हे या पहिल्या पेजवर सांगितलेलं आहेच आहे. अध्ययन प्रक्रियेमध्ये व्यवस्थापन या शिक्षण विचार पद्धतीचं जे ध्येय आहे तिथपर्यंत आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने जाणार आहोत. विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे कौशल्य त्यांना प्राप्त व्हावे यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग आपण करणार आहोत. जागतिक कौशल्य तंत्रज्ञानामध्ये सगळ्या विश्वाचा विकास दडलेला आहे. विद्यार्थ्यांना जे आपण जागतिक दर्जापर्यंत न्यायचं म्हणतोय, तर हा विचार करत असताना जागतिक दर्जाचं विद्यार्थी तयार करणं किंवा संगणक प्रणालीचा शिक्षणामध्ये उपयोग करणं यासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर जे प्रश्न येतात सगळ्यात आधी की हे खर्चिक आहे, वायफायचा खर्च खर्च सगळ्या ग्रामीण भागापर्यंतच्या विद्यार्थ्यांना झेपणार आहे का? परंतु आपल्याला आज आपण पाहतोय की मोबाईलच्या उपयोगामुळे जी सुलभता आलेली आहे तर या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण आपल्या विद्यार्थ्यांना स्वतःहून शिकण्याची प्रेरणा त्यांच्यामध्ये द्यायची आहे. स्वतःहून विद्यार्थी कसा शिकेल, स्वतःहून विद्यार्थी तंत्रज्ञानाचा उपयोग कसा घेईल, इथपर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांना नेणं अभिप्रेत आहे. हे पेज नंबर एक वर होतं. यानंतर मी सन्मानपूर्वक पेज नंबर दोन साठी ठाकरे सरांना आमंत्रित करतो.
आपण विद्यार्थ्यांना सुरुवातीला शिकवत असताना आपण आपल्या वर्गाच्या आजूबाजूचा जो काही परिसर असेल, मग घर असेल, घरटे असेल किंवा इतर काही साधनं असतील, ती आपण सुरुवातीला नेऊन दाखवत होतो. त्याचबरोबर संगणकाच्या अगोदर थोडासा जर आपण काळ बघितला तर त्यामध्ये खडू जे पॅनल बोर्डचा सुद्धा वापर केला जायचा. परंतु नंतरच्या काळामध्ये ही तंत्रज्ञान प्रगती एवढी झाली की आज आपण ते सर्व काही विद्यार्थ्याला क्षेत्रभेटीच्या ऐवजी किंवा बाजूचा परिसर दाखवण्याच्या ऐवजी डिजिटल बोर्डवरती आपण सहजपणे त्याला दाखवू शकतो. खरं जर म्हणलं तर आज आपल्याकडे हा जो बोर्ड आला किंवा डिजिटल बोर्ड आला, मोबाईल आला किंवा टॅब आला, हा खरं जर म्हणलं तर बुर्ज ए खलिफासारखं आपलं काम झालेलं आहे. म्हणजे आता विद्यार्थ्याला प्रत्यक्षात तिथे नेऊन न दाखवता डायरेक्ट एक बटन दाबलं की आपल्याला सर्व काही ते पाहायला मिळतं. याचं खरं उदाहरण म्हणजे आपण पाहतो वाबळेवाडीची शाळा. या वाबळेवाडीच्या शाळेमध्ये आपण पाहिलं की विद्यार्थ्याला कोडिंग कशा पद्धतीने शिकवलं जातं, कोडिंगची सी प्लस ची भाषा कशा पद्धतीने शिकवली जाते हे आपण पाहिलं. विद्यार्थ्यांनी ती कोडिंग शिकत शिकत असताना त्यावर भाषा कशा पद्धतीनं शिकायची हेही तयार केलं. त्याला सी प्लस सी असं त्यांनी नाव दिलं. पुन्हा C plus C, C plus plus अशा पद्धतीनं युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांनी हे काम एकदम सोप्या पद्धतीनं आपल्या समोर आपण पाहतोय, त्याचा अनुभव सुद्धा घेतोय. त्याचबरोबर काल सांगितल्याप्रमाणे तो अनुभव की सात बॅग आता कुणाला द्यायच्या, हे विद्यार्थ्यांनी तिथल्या मोबाईलचा, टॅबचा किंवा ऑनलाईन मोबाईलचा गुगल बोलो, गुगलवर बोलायचं आणि ते सर्च करायचं, या पद्धतीनं विद्यार्थी शिकत गेले. आपण असं म्हणतो की विद्यार्थ्याच्या हाती टॅब गेला, लॅपटॉप गेला किंवा मोबाईल गेला. आता विद्यार्थी आपण त्याला सांगत सांगत असताना आपण म्हणतो की आपण मुलांना फक्त काय पाहिजे नाही एवढेच शिकवतो, पण त्यापेक्षा विद्यार्थ्यांनी काय पाहिलं पाहिजे हे आपण त्याला कधीच सांगत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी ते काय पाहिलं पाहिजे ह्याची यादी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ती यादी त्या विद्यार्थ्याला आपण देणं गरजेचं आहे किंवा त्याच्या ग्रुपवर शेअर करणं गरजेचं आहे. गुगल बोलोच्या माध्यमातून आपण जर विद्यार्थ्याला सांगितलं किंवा उदाहरण तू सोडव किंवा सांग किंवा उदाहरण सर्च कर किंवा तू तो बोलत राहा आणि बोलत राहून ती आपल्या ग्रुपवर शेअर करत राहा. पण नेमकं आपलं काय होतं की आपण आता तिथून पुढे गेल्यानंतर जो त्या पालकांना विश्वासात घेऊन की विद्यार्थ्यांनी हा ग्रुप त्याच्यासाठी आहे, त्याला त्याच्यात शिकू द्या आणि विद्यार्थी त्याचा कधीही वाईट उपयोग करत नाही हे आपल्याला माहित आहे, हे दुसऱ्या पेजवर सांगितलेलं आहे. यानंतर मी सन्मानपूर्वक माझे सहमित्र यांना मी आमंत्रित करतो.
येस.
करताना आणि त्याला लागणारा कालावधी ही मुले आव्हाने एकमेकांना स्वतःच देताना आपल्याला दिसली. त्यानंतर त्यांचा लागणारा जो कालावधी ते ते स्वतःमध्ये ठरवू लागले. त्यानंतर ते घेतलेले आव्हान ते वेळेवर पूर्ण करत आहेत. हे वेगवेगळ्या त्यांच्या ज्या काही बौद्धिक पातळ्यांचे ग्रुप पाडले होते त्या पद्धतीने ते करताना दिसले. म्हणजे पिसा पातळीचा ग्रुप आहे तो वेगळा, नासा पातळीचा ग्रुप वेगळा, या पद्धतीने दिसली. त्यानंतर ती जी आव्हाने पूर्ण करत होती यामध्ये त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि ते आव्हाने पूर्ण करण्यासाठी त्यांच्यामध्ये खूप आनंद, एक्साइटमेंट किंवा उत्साह हे दिस डोळ्यांनी दिसला. त्यानंतर आव्हानाची न चुकणार चुकता ते मागणी करू लागले. त्या आव्हानं सोडवण्याचा त्यांना खूप सराव झाला किंवा त्यांनी ती गोष्ट खूप आत्मसात केली, म्हणून ते वारंवार तिथल्या शिक्षकांना आम्हाला आणखीन कुठलं तरी पुढचं आव्हान द्या, आमचं हे झालंय, आमचं हे झालंय, किंवा आम्हाला याच्या पुढचं आव्हान द्या, याच्यापेक्षा पुढचं काम करण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ द्या, हे ते करताना दिसले.
वर्गामध्ये जेव्हा गेल्यानंतर पाहिलं तेव्हा मुलं जोडीनं आपापल्या गटासोबत किंवा आपल्या जोडीदारासोबत अभ्यास करताना दिसून आली. तसंच विष विषय मित्राबरोबर सुद्धा ते चर्चा चर्चा करताना दिसून आले. याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला काही अडचण निर्माण झाली तर त्याच्याच वरच्या पातळी म्हणजे पिसा पातळीवरील असलेला विद्यार्थी त्याला तिथं मदत करताना दिसून आलेला आहे. एखादा घटक समज समजवण्यासाठी सुद्धा एकमेकाला ते सहकार्याच्या साह्याने एकमेकाला मदत करताना तिथे दिसून आलेली आहे. तसंच एखादी समस्या जर त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नातून जर सुटली गेली नसेल तेव्हाच ते आपल्या वर्ग शिक्षकाकडे त्याच्यासाठी मार्गदर्शनातून साठी जाऊ लागले आणि यातूनच मग विद्यार्थी स्वतः एखादी कृती करू लागला. त्याचप्रमाणे गटामध्ये ते एकमेकांना आनंदाने आणि परस्परांना एकमेकाला सहकार्याच्या भावनेने आपला जो काही अभ्यास आहे ते पूर्ण करण्याचा तिथं प्रयत्न करू लागले.
तीन पायऱ्या पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासुवृत्ती वाढीस लागली आणि त्या जिज्ञासुवृत्तीमुळे नवनवीन गोष्टी ते शो स्वतः शोधण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचबरोबर मुलं आत्मविश्वासाने बोलू लागले. जे स्टेज करेज आपण जे म्हणतो ते त्यांच्यामध्ये निर्माण होऊ लागलं. ते त्यांची जी काही बोलीभाषा आहे किंवा जी काही शिकण्याची त्यांची भाषा आहे त्या भाषेमध्ये ते नवनवीन गोष्टी शोधून त्याच्यावर चर्चा करणे आणि नि निर्भीड होऊन प्रश्न विचारणे या गोष्टी ते करू लागले आणि एकमेकांशी संवाद साधून मोकळेपणाने एकमेकांशी आपल्या च प्रश्नांबद्दल चर्चा करून त्यातून उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू लागले.
मुलांनी स्वतः शिकण्याची गती तिप्पट केलेली आहे, कारण का सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वयं अध्ययन. स्वयं अध्ययनाला थोडंसं आपण प्रेरित केलं, एखादी जोड शब्द लिहा, विरुद्धार्थी लिहा, समानार्थी लिहा, वाक्प्रचार लिहा किंवा अन्य कोणते छोटे छोटे वाक्य करा किंवा व्याकरणचं असं काही केलं आणि तुमचे समजा उदाहरणार्थ नाम आहे तर नामाचे तुम्ही नाम घालून दहा वाक्य तयार करा म्हटलं तर मुलं वीस करायचे, तीस करायचे, चाळीस करायचे. तसं सामान्य नामाची आपण एखादी व्याख्या दिली आणि ते सामान्य नाम वापरून जर तुम्ही वाक्य तयार करा म्हटलं तर मुलांचा वीस, पंचवीस, तीस केल्यानंतर त्यांचा खूप सराव व्हायचा आणि त्यांनी स्वतः केल्यामुळं त्यांच्या लक्षात राहायचं. हे एक स्वयं अध्ययनाचा फायदा आहे. आणि त्यावेळेस शिक्षकांनी नियोजन करणे, वर्ग शांत बसवणे हे काम आहे. आणि नवनवीन कौशल्ये, नवनवीन वाक्यरचना त्यांच्यामध्ये आत्मसात होत होती आणि त्यांची प्रगती होती.
डोळ्याने पाहिल्यानंतर आपल्याला वर्गामध्ये काय दिसेल? त्याची शेवटची पायरी आहे शिक्षणात तंत्रज्ञानाचा उपयोग. त्याच्यामध्ये आपल्याला मुले काय करताना दिसतील, तर मुले आपल्या अडचणी सोडवताना काही वेगवेगळ्या युक्त्या वापरतील आणि शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. मग त्याच्यामध्ये ज्या अडचणी त्यांना समजल्या नाहीत किंवा न समजलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या गुगलवर सर्च करतील, यूट्यूबवर सर्च करण्याचा प्रयत्न करतील. म्हणजेच स्वतःच्या अडचणी सोडवण्यासाठी ते स्वतः तयार आहेत. याच्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग होईल. मग याच्यामध्ये शिक्षक काय करताना दिसतील आपल्याला, तर मुलांच्या अडचणी मुलांनी सोडाव्यात यासाठी ते मुलांना प्रेरित करतील आणि मुलं तंत्रज्ञानाच्या मदतीने शिकतील. यासाठी वर्गामध्ये जे काही तंत्रज्ञान आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल डिजिटल क्लासरूम किंवा त्याला प्रोजेक्टर म्हणतो आपण, त्या प्रोजेक्टरचा उपयोग आपल्याला करताना दिसतील. आणि शाळा व वर्ग कसे दिसतील, तर तंत्रज्ञानाचा उपयोग करून मुले कोणकोणत्या बाबी शिकल्यात हे आपल्याला दिसेल. मुलांना तंत्रज्ञान वापर.
डोक्याने पाहिल्यानंतर शिक्षक काय करत? त्यात पहिला मुद्दा आहे की डोक्याने पाहिल्याच्या नंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चालना देणं अपेक्षित आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींवर शिक्षक म्हणून सदैव मात करत राहणं हे आपले काम आहे. त्यानंतर जो विषय विद्यार्थ्यांना अवघड वाटतो त्या विषयाच्या संदर्भामध्ये आवड कशी निर्माण होईल या संदर्भात वेगवेगळे उपक्रम किंवा संकल्पना त्यांना देणे, तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण पद्धती याचा स्वीकार करणं किंवा ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं ही अतिशय काळाची गरज आहे. त्यानंतर सरांनी सांगितलं आता शैक्षणिक साहित्याचा वापर, विद्यार्थ्याच्या कल्पनाशक्तीला वाव देऊन वेगवेगळ्या शैक्षणिक साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना नवनवीन संबोध कशा पद्धतीने आपण समजवू शकतो हे या शैक्षणिक साहित्यावरून लक्षात येतं. त्यानंतर एखाद्या विषयाच्या संदर्भात विद्यार्थ्यांना जिज्ञासा निर्माण करणं, त्यांना त्या विषयाच्या संदर्भात आवड निर्माण करणं ही अतिशय महत्त्वाची भूमिका शिक्षकांना या ठिकाणी पार पाडायची. धन्यवाद.
शिक्षक शिक्षक विद्यार्थ्यांना प्रेरित करतात, अंधाराकडून उजेडाकडे नेण्याचे कार्य करतात. शिक्षक जे आहेत ते विद्यार्थ्यांमध्ये आत्म आत्मविश्वास जागा करतात. शिक्षक हे विद्यार्थ्यांमध्ये शैक्ष शिक्षण हे महत्त्वाचं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. शिक्षकाची भूमिका ही विद्यार्थ्यांना चांगला व्यक्ती, चांगला माणूस, चांगलं जीवन जगण्याचं हे प्रेरणास्थान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतात. शिक्षकाची भूमिका ही विद्यार्थ्यांसाठी आत्मविश्वास आणि भावी जीवनासाठी उज्ज्वल करण्यासाठी शिक्षक हे भूमिका चांगल्या रीतीने त्यांना सांगतात. ही शिक्षकाची भूमिका.
अवघ्याने पाहिल्यानंतर दिसणारे बदल. शेवटचा मुलाच्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करणे. त्यामध्ये शिक्षक जे काही शिक्षकाच्या सहा पायऱ्या आहेत त्याचा उपयोग करते. पुन्हा शिक्षकांना मुलांना मुलांना केंद्रस्थानी ठेवून कृती करते. शिक्षक वैश्विक दृष्टिकोन ठेवून ती निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. शिक्षक सर्वांना समान संधी देतात.